श्रीमंत कोकाटे, सावंत परिवाराचा मी भाचा आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून स्वतः अनिल सावंत उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे. त्याच पद्धतीनं माढा विधानसभा मतदारसंघातून अभिजीत पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. कोणत्याही स्वरूपाचा संभ्रम निर्माण न करता अभिजीत पाटील यांना सावंत परिवाराचा माढा विधानसभा मतदारसंघातून सक्रिय पाठिंबा आहे. अभिजीत पाटील हे प्रचंड मताधिक्याने निवडून येणार आहेत. कुठल्याही स्वरूपाचं किल्मिष, संभ्रम, शंका न ठेवता आम्ही अभिजीत पाटील यांचा जोमानं प्रचार करत आहोत. हा सगळा सावंत परिवार आणि सावंत परिवाराचे आप्तस्वकीय मानेगावपासून मोडनिंब ते टेंभुर्णीपर्यंतचे सगळे आप्तस्वकीय या ठिकाणी उपस्थित आहेत आणि स्वतः सावंत परिवाराचे नव्या पिढीतील ज्येष्ठ सुपुत्र म्हणजे अनिल सावंत आहेत आणि ते स्वतः उमेदवार आहेत. म्हणजे हे आणि ह्यांचा सगळे बंधू आणि सगळा परिवार माढा विधानसभा मतदारसंघामध्ये अभिजीत पाटील यांचा प्रचार करत आहोत. त्यामुळे कुठल्याही स्वरूपाचा संभ्रम आपण ठेवू नये आणि अभिजीत पाटील मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहेत आणि त्याच पद्धतीनं अनिल सावंत सुद्धा या मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. त्यामुळे अभिजीत पाटील यांच्या कार्यकर्त्यांना देखील आम्ही नम्र विनंती करतो की आम्ही ज्या पद्धतीने त्या मतदारसंघामध्ये आपला सक्रिय प्रचार करत आहोत त्याच पद्धतीनं आपण देखील या पंढरपूर मतदारसंघामध्ये सक्रिय प्रचार करावा ही आमची विनंती आहे. काही सदस्यांनी अभिजीत पाटलांच्या विरोधातील उमेदवाराला पाठिंबा देण्याची भूमिका घेतलेली आहे, पण ही संपूर्ण सावंत परिवाराची भूमिका नाही. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य असतं. लोकशाही मूल्य अशीच आहेत की प्रत्येकाला मत व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य आहे. याचा अर्थ संपूर्ण सावंत परिवार हा त्या मताशी सहमत आहे असं नाही.
म्हणजे शिवाजी सावंत पाठिंबा दिला होता, तो पक्षीय राजकारणाचा भाग आहे की सावंत कुटुंबाचा भाग आहे?
ती व्यक्तिगत बाब आहे, ती सावंत कुटुंबाचा, सावंत परिवाराचा किंवा पक्षीय भूमिका नाही, ती त्यांची व्यक्तिगत भूमिका आहे.
इकडे पंढरपुरात वेगळी आहे.
ही पक्षीय भूमिका पण नाही, ती त्यांची वैयक्तिक भूमिका आहे आणि सावंत परिवाराची पण भूमिका नाही, ही त्यांची वैयक्तिक भूमिका आहे.
कोणाची नाव?
प्राध्यापक शिवाजी सावंत सरांची ही संपूर्ण सावंत परिवाराची भूमिका नाही, कारण सावंत परिवार स्वतःच अभिजीत पाटील यांचा सक्रिय प्रचार करतोय. आम्ही सगळे सावंत परिवाराचे आप्तस्वकीय नातेवाईक आहेत. माननीय राम मस्के अत्यंत प्रभावी नेते आहेत माढा तालुक्यातले. हे सगळे जे आप्तस्वकीय पाहुणे आलेले आहेत, माळशिरस तालुका असेल, माळशिरस तालुक्यातली जी चौदा गाव आहेत ती, टेंभुर्णी परिसरातले आमचे नातेवाईक आलेले आहेत, मा माढा परिसरातले आमचे नातेवाईक आलेले आहेत, सगळे नातेवाईक या ठिकाणी आहेत प्रतिनिधी. आणि आम्ही सगळेजण उत्स्फूर्तपणे अभिजीत पाटलांचा प्रचार करत आहोत. हे तालुक्याला माहिती आहे सगळे.
तिथे विधानसभेसाठी
पाठिंबा देऊन दोन दिवस झाले, शिवाजी सरांनी पाठिंबा देऊन दोन दिवस झाले, त्यामुळे अनेक संभ्रम निर्माण झाला आहे. मग उशीर का लागला एवढा तुम्हाला?
नाही, उशीर नाही, परवाच दिला आणि आज आपण पत्रकार परिषद घेतोय, उशीर नाही. आणि आणखीन चार पाच दिवस, पाच ते सहा दिवस मतदानाला वेळ आहे आणखीन.
हे काय आदल्या दिवशी घेतलेली भूमिका नाही, पाच सहा दिवसापूर्वीच घेतलेली भूमिका आहे, तात्काळ घेतलेली भूमिका आहे.
माढा विधानसभेसाठी तिथे इच्छुक असणारे पृथ्वीराज असतील, ऋतुराज, त्यांची भूमिका काय असणार आहे?
सगळा परिवार हा अभिजित पाटलांच्या सोबत आहे आणि सगळी बा बंधू पण अभिजित पाटलांच्या सोबत आहेत.
शिवाजी सर सोडून फक्त.
हा, ती त्यांची वैयक्तिक भूमिका आहे आणि आपण संविधान मानतो, लोकशाही मानतो. लोकशाहीमध्ये एखाद्या व्यक्तीला मत मांडण्याचा अधिकार आहे.
आत्ताच आमचे सगळे नातेवाईक, आम्ही मान्यवर आणि प्रमुख पक्षाचे नेते आहेत, त्या सगळ्यांची भूमिका आम्ही आता स्पष्ट केलेली आहे. आदरणीय आमचे चुलते शिवाजीराव सावंत सरांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. माध्यमांच्याद्वारे त्यांनी येऊन ते वक्तव्य केलं असेल, त्या सहमताशी आम्ही सहमत नाही. आम्ही आदरणीय अज अभिजित आबा पाटील यांचं काम करतोय. आमचे सर्व नातेवाईक असतील, आमचे मित्र कंपनी असतील, आमच्या गावातले सर्व लोक असतील, त्या पद्धतीचं काम माढा तालुक्यामध्ये होतं आहे. आणि अभिजित आबासुद्धा पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यामधल्या ज्या त्यांच्या गटाचे लोक असतील, त्यांनी केलेलं काम असेल, त्यांना मानणारा वर्ग असेल, ते सगळी लोक माझं काम इकडे करतायत. आम्ही दोघंही आदरणीय पवार साहेबांचे उमेदवारी घेऊन आलो आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब या गटाकडनं उमेदवार आहोत. आमच्या दोन्ही लोकांच्यामध्ये डोक्यामध्ये कोणाचेही काही संभ्रम नसताना विरोधक काहीतरी आपलं त्याच्यामध्ये सोडायचं आणि त्याचं भांडवल करायचं, त्याच्यामुळं हा एक त्यांचा संभ्रम दू दूर करण्यासाठी आम्ही एक सगळेजण मिळून येऊन आपल्याशी क्लिअर करतोय की असा कुठलाही गैरसमज करू नये. ते त्यांचं काम करतायत, मी माझं इकडं काम करतोय. दोघंही निवडून येणार आहोत. माढा मतदारसंघातनं अभिजित आबा आणि पंढरपूर मंगळवेढ्यामधनं अनिल सावंत स्वतः चांगल्या मतदाख्याने निवडून येणार आहेत. त्याच्यामुळं विरोधक अशी भूमिका घेत आहेत की तिकडं अभिजित आबांचं काम सावंत कुटुंब करत नाही, त्यांच्यात फूट पडली, असं काही नाही. आम्ही सगळे एकत्र येऊन आपल्या माध्यमांच्याद्वारे जनतेला सांगू इच्छितो की सगळं काही त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काम चालू आहे. पंढरपूर मंगळवेढा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि माढा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच हीच भूमिका कायम आमची असणार आहे.